DNA news Nashik, शोध सत्याचा.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नाशिक महानगरच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली राऊंड टेबल कॉन्फरन्स नुकतीच संपन्न झाली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या विषयावर भरवण्यात आलेल्या या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये नाशिकमधील सर्व संस्थाचालक सहभागी झाले होते. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन अर्थातच UGCचे सेक्रेटरी प्राचार्य डॉक्टर मनीष जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीला नीती आयोग सदस्य महेश दाबक, MVPचे सरचिटणीस नितीन ठाकरे, CHME सोसायटीचे सरकार्यवाहक हेमंत देशपांडे, NSPMचे उपाध्यक्ष MG Kulkarni, KK वाघ संस्थेचे अजिंक्य वाघ, डांग सेवा मंडळाच्या श्रीम बिडकर, पुणे विद्यापीठाचे मॅनेजिंग काउन्सिलिंग सदस्य सागर वैद्य, RYK कॉलेजचे प्राचार्य सूर्यवंशी, VN Naik कॉलेजचे प्राचार्य सानप, अशोक सावंत, रावळगावचे सुरेश वाघ घुगे, KK वाघ संस्थेचे विलास पाटील, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रांत संघटन मंत्री गीतेश चव्हाण, नाशिक विभाग संघटन मंत्री गणेश हलवर, महानगर अध्यक्ष प्रदीप वाघ, महानगर मंत्री ओम मालुंजकर आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.